मतमोजणी कक्षातील आवश्यक ती सर्व कामे तात्काळ पूर्ण करावी, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी. सांगली लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी झालेल्या मतदानाची मतमोजणी येत्या 4 जून रोजी वेअर हाऊसिंग कॉर्पोरेशन मिरज इथे होणार आहे. मतमोजणी केंद्राच्या ठिकाणी उभारण्यात आलेल्या मतमोजणी कक्षाची जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी आज पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या समवेत उपजिल्हा निवडणूक अधिकारी नीता शिंदे, उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे, उपजिल्हाधिकारी स्नेहल कणीचे, सार्वजनिक बांधकाम व इतर विभागाचे अधिकारी उपस्थित होते. मतमोजणीच्या अनुषंगाने या ठिकाणी आवश्यक ती सर्व कामे तात्काळ पूर्ण करावीत असे निर्देश देऊन मतमोजणी केंद्राच्या ठिकाणी आवश्यक त्या सेवा सुविधांची पूर्तता झाली की नाही याची खातरजमाही स्वतः जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी यावेळी केली. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.